मला कधी कधी आश्चर्य वाटतं, congres पक्षाला अधूनमधून विजय मिळतो आणि तो त्यांच्या इतक्या डोक्यात जातो. आता congresचा कुठलाही नेता महाराष्ट्रात उठला की म्हणतो आम्ही महाराष्ट्रात कर्नाटक पॅटर्न आणू, महाराष्ट्रात कर्नाटक पॅटर्न आणू. कालपर्यंत त्यांना कर्नाटक म्हटलं की राग यायचा, आता हे म्हणतात कर्नाटक पॅटर्न आणू. पण मी त्यांना सांगतो, महाराष्ट्रात एकच पॅटर्न चालतो आणि तो आहे छत्रपती शिवाजी पॅटर्न. इथे कुठला कर्नाटक पॅटर्न चालू शकत नाही. इथे एकच पॅटर्न आहे, छत्रपती शिवरायांचा पॅटर्न. आणि तो पॅटर्न या संपूर्ण देशामध्ये कोणी आणला असेल तर तो नरेंद्र मोदीजींनी आणलाय. त्यामुळे इथे चालेल तो मोदी पॅटर्न. आणि मोदी पॅटर्ननीच आपल्याला चौदा मध्ये विजय दिला, एकोणीस मध्ये विजय दिला आणि चोवीस मध्ये महाविजयाची तयारी ही या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.